kaviraj, आम्ही मनात निश्चय केला होता की आपण जितक्या वेळा ही कविता ऐकवाल तितक्या लक्ष मुद्रा, तितके हत्ती व तितके गाव आपणास इनाम द्यावे. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले पुन्हा स्वागत आहे. काही कारणामुळे मला व्हिडिओ बनवता आले नाही, त्यासाठी क्षमस्व. तर मागच्या भागात आपण कविराज भूषण आणि औरंगजेब मध्ये झालेली वार्ता बघितली होती. ज्यांनी ते व्हिडिओ नाही पाहिला त्यांनी ते आवर्जून पाहावे. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन मध्ये देत आहे. आजच्या भागात मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे छत्रपती शिवाजी महाराज आणि कविराज भूषण यांची भेट प्रसंग. तर मित्रांनो, तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसाल तर बेल आयकॉनवर क्लिक करून सबस्क्राईब करा आणि मी सुरू केलेल्या ही सेवा प्रत्येकांच्या घरी पोहोचवायला शेअर करा. भूषणजी रायगडास पोचल्यावर एका मंदिराजवळ विश्रांतीकरिता थांबले. तेथे शिवछत्रपतींची व त्यांची अचानक भेट झाली. त्यांनी भूषणजींच्या आगमनाचे कारण विचारपूस करण्यास सांगितले. त्यांचे सर्व वृत्त ऐकले व शिवदरबारात प्रवेश होण्यापूर्वी आपणास शिवछत्रपतीवरील काही कविता ऐकण्याविषयी सुचविले. ही भेट संध्यावेळी झाली व तेथे शिवछत्रपती पूजेस आले होते. तेव्हा kavibhushan यांनी अशा आविर्भावाने आणि खडग्यासुराने ती कविता म्हटली की शिवरायांच्या सर्वेगार रोमांच उभे राहिले. छत्रपतींनी भूषणजींची प्रशंसा करून तीच कविता पुन्हा ऐकण्याची इच्छा दर्शविली आणि भूषण कवींनीही ती पूर्ण केली. याप्रमाणे 18 वेळा ती कविता पुन्हा पुन्हा म्हटल्यावर भूषण कवींच्या कंठनलिका फुगून ते थकून गेले. यापुढे शिवरायांनी पुन्हा कविता ऐकण्याची इच्छा दर्शविली, तरी ती कवीकडून पूर्ण करविली गेली नाही. तेव्हा शिवछत्रपतींनी आपली त्यास ओळख करून दिली आणि म्हटले, kaviraj, आम्ही मनात निश्चय केला होता की आपण जितक्या वेळा ही कविता ऐकवाल तितक्या लक्ष मुद्रा, तितके हत्ती व तितके गाव आपणास इनाम द्यावे. आपला योग इतकाच होता. आपणास 18 लक्ष रुपये, 18 हत्ती व 18 गावे इनाम दिले आहोत. आता आपण कोणत्याही प्रकारची चिंता न करिता आमच्या दरबारचे राजकवी म्हणून राहावे. संतुष्ट झालेल्या त्या कवीश्वराने उत्तर दिले, महाराज, आपला आश्रय मिळाला हा लाभ काय थोडा आहे. मी आपली शौर्य आणि आर्य धर्माभिमान यावर लुब्ध होऊन आपणाकडे आलो आहे.
आपणासारखा शूर योद्धाकडून यवनांचा निःपात आणि भारताचे स्वतंत्र पाहण्याची माझी प्रबल इच्छा आहे. शिवछत्रपतीस त्यांच्या या वचनाने अधिकच आनंद होऊन त्यांनी त्यांचा चांगलाच पुरस्कार केला. हा सुंदर राजकवी समागस इसवी सन 1667 पासून इसवी सन 1673 पावे तो अखंड चालू होता आणि याच 6 वर्षात भूषण कवींनी हा शिवराज भूषण अलंकारिक ग्रंथ तयार केला. अशा प्रकारे शिवछत्रपती आणि कविराज भूषण यांची भेट झाली. तर प्रेक्षकांनो, आजची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून येणाऱ्या पुढच्या पिढी कविराज भूषण यांच्या काव्यांनी निर्माण करा. म्हणजेच इतिहासाचा आणि काव्यांचा संवर्धन होईल, त्यांचा विसर होणार नाही. धन्यवाद.